Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीतील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांना पुण्यात पत्रकारांनी प्रश्न विचारला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विधानसभेत जास्त जागा मिळाल्या तर मुख्यमंत्री पदावर दावा करणार का, असा प्रश्न विचारला. त्यावर सुप्रिया सुळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
अजित पवार महाविकास आघाडीमध्ये असताना मुख्यमंत्री पदाबद्दल आणि आपल्या पक्षाला चांगल्या जागा मिळूनही आपण मुख्यमंत्रीपद घेत नाही याविषयी ते स्पष्टपणे बोलले होते. त्यांनी असंही म्हटलंय की मग मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा बाळगणं यात गैर काय, त्याशिवाय माणूस पुढे वाटचाल करू शकत नाही.
आम्हाला एकदाच संधी होती, ती 2004 मध्ये होती. त्याला आता 20 वर्ष झालेली आहेत. त्यामुळे किती वर्ष आपण इतिहासात रमत राहणार, पहिला मुद्दा. आणि एका लोकशाहीमध्ये शेवटी लोक ठरवतात ना.
तुम्ही नंबर जास्त आले
असण्या याच्यात काही गैर नाही. प्रत्येकाला
नंबर्स आले तर मुख्यमंत्री पदावरती क्लेम कराल का?
आम्ही कुठलाही क्लेम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय पवार साहेब आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारातला हा पक्ष आहे. आम्हाला सत्ता, पद याच्यात आम्ही अडकत नाही. आम्हाला ह्या राज्याचा विकास करायचा आहे, चांगली धोरणं करायची आहेत. आणि महाराष्ट्राचा आता डेटा सांगतो की क्राईम आणि भ्रष्टाचार आणि बेरोजगारी हे प्रचंड वाढलेली आहे. हे मी म्हणत नाहीये, केंद्र सरकारचा डेटा म्हणतोय.
मग याचा अर्थ असा घ्यायचा की नंबर्स असतील तरी मुख्यमंत्रीपद मागणार नाही एनसीपी?
बघूया ना, माझं काय म्हणणं आहे, आधी सत्तेत येऊन चांगली कामं करूया ना. तुम्हाला असं का नाही वाटत की महायुतीची पण मतं कमी होतात? त्यांच्यातच इतका कॉन्फ्लिक्ट आहे आपापसामध्ये, तर त्यांची मतं कमी होत नाही, त्यांनी आमचीच कशी सारखी मतं कमी होतात. आणि आम्ही फक्त मतं आणि कॅल्क्युलेशन लोकांना फसवण्यासाठी नाही आलो. आम्ही आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणारे, आज कुठे 10 वर्ष झाली गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, मिळालं धनगर समाजाला आरक्षण. त्यामुळे फक्त लोकांना फसवायचं काम, घरं फोडा, पक्ष फोडा, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या नोटिसेस द्या, याच्यावरच यांचं तरलंय.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.